मांडा टिटवाळ्यातील रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणेशोत्सवात अवतरली खंडेरायाची जेजुरी. ठाणे जिल्हा कल्याण तालुक्यातील मांडा टिटवाळा गावचे गणेशभक्त रत्नाकर पाटील गेल्या 22 वर्षांपासून आपल्या घरगुती गणेशोत्सवात नवनवीन देखावे साकारत आहेत. येथील ग्रामीण परिसरातील गणेशभक्त, बाळगोपाळ, महिला वर्ग यांना मुंबई पुण्यातील अनोखे देखावे पाहण्यासाठी जाणे सहजरित्या शक्य होत नाही. म्हणूनच टिटवाळा परिसरात गणेशभक्त असलेले रत्नाकर पाटील हे आपल्या घरगुती गणेशोत्सवात प्रत्येक वर्षी नवनवीन देखावे तयार करतात. एक महिन्यापासून पूर्वतयारी करून तन मन धनाने अत्यंत सुबक आणि सुंदर असा पाटील कुटुंबाचा दरवर्षी वेगळा देखावा असतो. यावर्षी तर महाराष्ट्राचे कुलदैवत जेजुरीचा श्री खंडेराया यांच्या जेजुरीचा देखावा अनोख्या पद्धतीने तयार करण्यात आला आहे.
भक्ताचा तू आधार, वैरीच्या तू काळ, डमरू वाजे जैचा शंभूचा अवतार. मल्हार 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 मल्हार.
गणेश भक्तांना गणरायासह आपल्या जेजुरीच्या खंडेरायाच्या दर्शनाचा आनंदही मिळत आहे. रत्नाकर पाटील यांच्या घरगुती गणेश दर्शन देखाव्यांमध्ये प्रथम दर्शनी मुख्य दरवाजावर सुंदर असे तुळशी वृंदावन साकारले आहे. गुहेप्रमाणे असणाऱ्या प्रवेशद्वारातून आत गेल्यावर जेजुरी पर्वतगड यावर शिवलिंग आकारलेले पाहायला मिळत आहे. मृत्यूलोक, दुसरे कैलास शिखर, येळकोट येळकोट जयमल्हार असा संदेश हॉलमध्ये महाकाय त्रिशूल डमरू, त्यावर सुंदर अशी 2.5 फुटाची मनमोहक श्री गणेशाची सुंदर मूर्ती आपले लक्ष केंद्रित करते. श्री गणेशाचे दर्शन घेतल्यानंतर खंडेरायाची जेजुरी समोरच मुख्य प्रांगणात अतिशय उंच असा 154 दिव्यांचा दीपस्तंभ, त्याचबरोबर बाजूला श्री म्हाळसादेवी, मधोमध श्री काळभैरव आणि श्री जानाई देवी, सर्वत्र येळकोट येळकोट जयमल्हारचा संदेश. उंच पर्वतावर ब्रह्मा, विष्णू आणि महेश महादेवाच्या मस्तकावर सुंदर चंद्रकोर आणि गंगा अशा मंगलमय वातावरणात गणेश दर्शन घेतल्यानंतर काही काळ थांबावे असे प्रत्येकाच्या मनात येते. हे पाहत असताना साक्षात जेजुरीला आलो की काय असाच भास व्हावा.
आपले वडील धर्मा पाटील यांनी सन 1999 पासून ही सजावटीची परंपरा चालू केली. सुरुवातीला चलचित्र नव्हती, मात्र देखाव्याच्या माध्यमातून हुबेहूब प्रतिकृती वडील साकारत तेव्हा फार अप्रूप वाटायचे. ते पाहून मलाही त्यात गोडी निर्माण झाल्याचे रत्नाकर सांगतात. चलचित्र देखाव्याच्या माध्यमातून या ठिकाणी आतापर्यंत पाटील यांनी सत्यनारायण कथा, तुकाराम महाराज वैकुंठ गमन, गंगा अवतरण, बजरंगबली आपल्या बाहूवर राम लक्ष्मण यांना खांद्यावर घेऊन जात असल्याचा देखावा, शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा, शिर्डी समाधी, तर गेल्या वर्षी दत्तात्रय अवताराचा देखावा हा एक वेगळ्याच विश्वात घेऊन जात असल्याची अनुभूती पाहणाऱ्याला यावी इतका जिवंत तो साकारण्यात आला होता. विविध धार्मिक कार्यक्रम देखील आपल्या इथे होत असतात, त्याविषयी काय सांगाल?
हो, रोज आमचा हरिभक्त हरिपाठ होतो, दैनंदिन हरिपाठ असतो, भजन होतो आणि 11 तारखेला पूजा आहे, महाप्रसाद, सत्यनारायणची पूजा आहे, त्या दिवशी महाप्रसाद असतो.
त्यावर त्या दिवशी साधारण किती गर्दी होते तरी पण?
तरी सरासरी 3-4 हजार भक्त येतात दर्शन.